आता वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे मृत्युमुखी पडलेल्या मादी बिबट्याची. जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळीच्या भोरवाडी शिवारात तीन वर्ष वयाची मादी बिबट्या विहिरीतून बाहेर काढण्यात वन विभागाला यश आले. मात्र माणिकडोह बिबट निवारा केंद्रात या मादीला हलवण्यात आल्यानंतर काही तासातच तिचा मृत्यू झाला आहे. ही मादी गर्भवती होती. रात्रीच्या वेळी पाण्याच्या शोधात असताना कठडे नसलेल्या विहिरीत पडल्यावर स्वतःसोबत पोटातल्या बछड्यांचा जीव वाचवण्याचा तिने अथक प्रयत्न केले. मात्र पोटात पाणी गेल्याने व अंतर्गत रक्तस्राव झाल्याने या मादीचा पोटातील दोन बछड्यांसह मृत्यू झाला आहे. त्यामुळे या मादीची एक दिवस व एक रात्र विहिरीत सुरू असलेली एकाकी झुंज अखेर अपयशी ठरली आहे. आपण व्हिज्युअल्समध्ये पाहू शकतोय कशा पद्धतीने पाण्यावर तरंगण्यासाठी विहिरीत असलेल्या दोरखंडाला ही मादी लटकली आहे आणि आपल्यासह पोटातील पिलांना वाचवण्यासाठी ती प्रयत्न करत आहे. दादाभाऊ तुळशीराम भोर यांच्या कठडे नसलेल्या विहिरीत ही मादी पडली होती. तिला वन विभाग, गावकरी आणि माणिकडोह बिबट निवारा केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी बुधवारी सायंकाळी सुखरूप बाहेर काढले. मात्र तिची जगण्याची एकाकी झुंज अखेर अपयशी ठरली आहे.
जाईल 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 गेला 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 वेट वेट वेट. नाही नाही नाही, थांबा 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 थांबा. मागं सरव. हा, सोडा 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 सोडा.
इकडे रश्या घेऊन या, ती पण घेऊन या.
इकडे.